पोरींनो.
ओ पप्पा, आम्हाला अभ्यास आहे. धर ग वैशू, तू कर अभ्यास.
रुपाली.
हो, मला लय काम पडलंय, स्वयंपाक ते अजून तसंच आहे.
हॅलो महेश.
हा, बोला ना.
अरे पुरी नको म्हणते आणि रुपाली नको म्हणती.
बर बर, तुम्ही एकटेच या मग.
बरं बरं, एकटाच होतो. आणि ते गाडी ड्रायव्हर आलेत का सगळे?
हा हा, सगळे आलेत.
भाकरी आणू काय बांधून?
नको नको नको, हॉटेलवर जेवू ना आपण.
हा मग ओके ओके, चला. ड्रेस घेतलाय, सगळं झालंय. ओके. अरे तुम्ही कुठे निघाल्या?
ओ पप्पा, आमचा अभ्यास झालाय, चला लवकर.
ओ, माझं पण काम संपलंय, चला लवकर.
ओ पप्पा, पण जायचंय कुठं?
अरे कोंबड जाणार जायचं होतं, मला तुम्ही येता गोण्या उचलू लागता, पण जाऊ द्या मरू द्या. काय नाही, मी एक आपला साधा ड्रेस घेतलाय त्याच्यात, मला तिथे गेलो घालायला होईल. ए पोरींनो, तुम्ही निघाले होते ना?
ओ पप्पा, आम्हाला आता लक्षात आलं, आम्हाला अभ्यास आहे.
रुपाली, ए रुपाली, तू निघाली होती माझ्या बरोबर?
अहो, ही बघा ना भाजी चिरून ठेवली, करायची राहिली.
अरे वा रे वा, हॉटेलमध्ये खायचं म्हणलं सगळे निघाले होते आहे ना? तुम्हाला वाटलं कुठे पिकनिकला चाललोय. काम म्हणलं का सगळ्याच्या हातपाय गळत येत आहे ना? काम का ठाड्यांनो, जातो माझ्या एकटाच.